आज आपल्यासोबत महाराष्ट्राचे माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या अशोक विजयादशमीनिमित्त राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे. तर याबाबत आपण त्यांच्या फाउंडेशनबद्दलची माहिती घेऊया आणि आपल्या प्रेक्षकांसाठी ही माहिती सादर करूया. जय भीम सर.
जय भीम.
राजकुमार बडोले फाउंडेशनची स्थापना आपणास का करावीशी वाटली, यामागचं काय कारण आहे?
राजकुमार बडोले फाउंडेशनची स्थापना तशी मी केली नाही आहे. आमचे काही लोक औरंगाबादचे आणि इकडचे गोंदियाचे, त्यांनी मिळून राजकुमार फाउं बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून काही सामाजिक उपक्रम उपक्रम करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी राजकुमार बडोले फाउंडेशनची स्थापना एक व दोन वर्षापूर्वी केली.
तर ही स्थापना कोणत्या उद्देशाने केली त्यांनी?
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम करण्याचा त्यांचा हेतू आहे. मुळातच त्याच्यामध्ये मूलतः जो विदेशी शिक्षण आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अनेक गोष्टी करण्याच्या दृष्टीनं आहेत. त्याचबरोबर आता जे ज्वलंत विषय आहेत या सगळ्या विषयांना सामाजिक क्षेत्र, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या करण्याच्या दृष्टीनं या फाउंडेशनची निर्मिती करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यासाठी राकेश भास्कर, प्रशांत शहारे, आर बी खंडागडे अशा अनेक लोकांनी मिळून त्या ठिकाणी या राजकुमार बडोले फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. त्याचा मुळातला उद्देशच आहे की सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्टीनं वेगळे वेगळे उपक्रम चालवण्याचा त्यांचा हेतू.
म्हणजे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक हेतूने ही संघटना त्यांनी स्थापन केलेली आहे. तर मला वाटतं सर, आज आपल्या समाजातील स्वाधार योजना जी आहे विद्यार्थ्यांसाठी, परदेशी शिष्यवृत्ती, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आणि विद्यार्थ्यांना ह्या शिष्यवृत्तीसुद्धा मिळत नाही आहेत. तर यामागचं खरं कारण काय असलं पाहिजे सर?
जी स्वाधार योजना आहे ती माझ्या काळातच मी सुरू केलेली होती. पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारने स्वाधार योजना दोन हजार सोळामध्ये आम्ही सुरू केलेली होती. आता त्याच्यामधल्या बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी आहेत. त्या अडचणी दूर करण्याच्या मागचा हेतू आमचा नक्कीच आहे. मुळातच ती योजना सुरुवातीला जी करण्यात आली तर तिला फक्त जिल्ह्याचाच एक मर्यादा ठेवण्यात आली, कारण जिल्ह्यामध्ये जी मुलं शिकायला येत आहेत त्या मुलांनाच ती स्वाधार योजना, कारण वसतिगृहांची संख्या त्या ठिकाणी कमी असते, अनेकांना वसतिगृहामध्ये प्रवेश भेटत नाही आणि त्यांचा निर राहण्याचा त्यांचा खर्च त्यांना झेपता येत नाही.
हम्म. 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 हम्म.
तो दृष्टिकोन लक्षात ठेवून सुरुवातीला ही योजना तयार करण्यात आली होती. परंतु ही योजना तयार करीत असताना त्या त्याच्यामध्ये ॲडमिशनची ज्या किचकट प्रक्रिया होती, कारण ज्या जिल्ह्याचा तो रहिवासी असेल त्यांनी तिथून फॉर्म भरला पाहिजे आणि नंतर जो ठिकाणी त्याला ॲडमिशन घेतलेला असेल त्या ठिकाणी तो फॉर्म त्या ठिकाणी जाईल, अशा पद्धतीची जी प्रक्रिया होती ती थोडी किचकट प्रक्रिया होती. आणि ही किचकट प्रक्रिया त्या ठिकाणी स सुलभ करण्याच्या दृष्टीनं आम्ही त्यावेळेस म्हटलं होतं का ज्या जिल्ह्याच्या श- कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये त्याला प्रवेश भेटतो त्याच ठिकाणी त्या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे. तर तशा पद्धतीची ती झालेली होती. आता त्याच्यामधल्या ज्या काही अडचणी त्याच्यामध्ये येत असतील मला वाटते ते दूर करणं हा सामाजिक न्याय विभागाने त्या दूर केल्या पाहिजे. त्याच्यातल्या काही अडचणी असतील तर आम्ही पण त्याच्यासाठी हातभार लावू. परंतु नंतर पुढं त्याच्यामध्ये जो आम्ही मुळात आमचा हेतू होता की ती योजना जी आहे ती तालुका लेवलपर्यंत गेली पाहिजे. तहसीलमधल्या शाळांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी शिकायला येतात, वसतिगृह त्यांच्या ठिकाणी उपलब्ध नसतो, तर त्या सगळ्यांना त्या ठिकाणी स्वाधार योजनेचा लाभ भेटला पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं पण आपल्याला भविष्य काळामध्ये आपण ती करण्याच्या बाबतीमध्ये, तिची व्याप्ती वाढवण्याच्या बाबतीमध्ये आपण नक्की कार्य करू. दुसरा विषय तुम्ही जो म्हटला आहे का विदेशी शिष्यवृत्ती, विदेशी शिष्यवृत्ती दोन हजार तेरा चौदापर्यंत फक्त महाराष्ट्रामध्ये पन्नास विद्यार्थ्यांना लागू होती. आम्ही नंतर ती वाढवली आणि पंच्याहत्तर केली. पूर्वीची मर्यादा त्याच्यामध्ये होती फक्त तीन लाख उत्पन्न पालकांचं असलं पाहिजे अशी मर्यादा होती. तिला आम्ही नंतर केला होता की जगातल्या क्यू एस रँकमध्ये शंभर जे टॉप युनिव्हर्सिटीज आहेत त्या सगळ्यामध्ये ते भेटली पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा त्याच्यामध्ये होती, परंतु ती पुढं झाली नाही. ते आपण असताना ती सुरू केली आणि ती सुरू पण राहिली, परंतु आज त्या जी शिष्यवृत्ती होती तिला मला वाटतं तिच्यामध्ये काही चेंजेस सरकारनं केलेले आहेत आणि तिला फक्त आठ लाख मर्यादापर्यंत पालकाच्या मर्यादापर्यंत केलेली आहेत. त्याच्यामुळे अनेक जे हुशार विद्यार्थी असतात त्यांना ॲडमिशन त्याच्यामध्ये भेटत नाही आणि त्याच्यासाठी जी I I L T S किंवा जी आर ई किंवा टॉफेल वगैरे परीक्षा असतात ते पास करणं गरजेचे असते, परंतु त्याच्यामध्ये प्रॉपर मार्गदर्शन अजूनही बऱ्याच ठिकाणी होत नाही आणि त्याच्यामुळे तिथल्या अडचणी ज्या असतील या बाबतीत आपण नक्कीच त्या अडचणी जर कुणाला जर वाटलं तर त्याच्यामध्ये सुलभ करण्याच्या दृष्टीनं राजकुमार बडोले फाउंडेशन काम करते आणि भविष्यामध्ये अशा कुणाला जर काही अडचणी असल्या तर त्या आपण आपल्याला दूर करतो.
सध्याच्या सरकारचं जे धोरण आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी सामाजिक न्यायाची भूमिका होती त्या अनुषंगाने दिसत नाही, तर याबाबत आपण काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक न्यायाची जी भूमिका होती ती या देशातील शोषित वंचित समाजाला खऱ्या अर्थानं त्यांना आर्थिक सुबत्ता देणं, शैक्षणिक सुविधा त्यांच्यासाठी देणं, राजकीय सवलती पण त्यांना देणं आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणणं अशी सरकारची भूमिका त्या काळामध्ये होती. आरक्षणाची एकूणच तरतूद आपण जर पाहिली तर त्या दृष्टीनं होती. आताच्या सरकारला जर त्याच्यामध्ये वाटतंय की आर्थिक दृष्टीनं आपण सगळ्या सवलती दिल्या पाहिजेत, म्हणजे आता सोशिओ इकॉनॉमिकल जी पॉलिसी आपण बघतोय त्याच्यामध्ये आर्थिक ज्यांचं उत्पन्न क कमी असेल अशा सर्व सर्व वर्गाच्या लोकांना त्या दृष्टीनं सवलती देणं, मुळातच ते भारतीय समाजव्यवस्थेमध्ये कितपत लागू होते ते माहीत नाही, कारण भारतीय समाजव्यवस्थेमध्ये साधारणतः जो अस्पृश्य समाज आहे, जो ओबीसी समाज आहे, जो शोषित वंचित समाज आहे, विजे विशेषत्वानं एस सी एस टी आणि ओबीसी हा समाज मागच्या हजारो वर्षापासून मागं ठेवण्यात आलेला होता आणि म्हणून बाबासाहेबांची जी संकल्पना होती ती राबवण्याच्या दृष्टीनं भारतीय संविधानानं ज्या काही सूचना दिलेल्या, जे निर्देश दिलेले आहेत त्या दृष्टीनंच सरकारला काम करावं लागेल. त्याच्या उपरोक्त जाऊन सरकार जर काम करू करत असेल तर निश्चितच आजचा युवक आणि आजचे सगळे लोक जागरूक झालेले आहेत, तर त्या बाबतीमध्ये ते वेळोवेळी सरकारला त्या बाबतीमध्ये नि सूचित करतात आणि म्हणून मला वाटते का सरकार त्याच्या उपरोक्त जाऊन काही करू शकत नाही. परंतु एकूण जर पाहिलं का आता जे डीम्ड युनिव्हर्सिटीज वगैरे येतात त्याच्यातला जो धोरणात्मक विषय राहतो तिथं जे मागासवर्गीय समाजाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जात नाही आहे, त्यांना सवलती देत नाही, तर हे एकूणच डॉक्टर आंबेडकरांच्या धोरणाच्या विरोधात आहे. आणि मला वाटते अनेक मूलभूत अधिकारांच्या बाबतीतही असं लोकांना वाटतंय की अनेक जे कायदे आहेत यू ए पी ए सारखे किंवा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकासारखे, त्या माध्यमातून मूलभूत स्वातंत्र्यावर, मौलिक स्वातंत्र्यावर जर कुठंतरी अडचणी आळा घातला जात असेल तर त्या बाबतीत पण अनेक लोक सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयात पण जात असतात. त्याच्यामुळे मला वाटत नाही की सरकार जर विरोधात करत असेल तर त्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातूनच जो संविधानिक मार्ग दिला आहे त्या मार्गातून आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळवता येऊ शकतो. आणि म्हणून सरकारनं जरी किती जरी विचार केला तरी भारतीय घटना जी आहे ती निश्चितच या देशातल्या समस्त लोकांना न्याय देण्यासाठी पुरेशी आहे आणि त्या दृष्ट्या दिशेनंच आपल्याला जावं लागेल, एवढं मला सांगावं असं वाटतं.
सर, एस सी आणि एस टी समाजाचा जो वाटा पाहिजे होता आपल्याला तो वाटा त्यांना मिळत नाही आणि हा जो आहे वाटा तो इतरत्र याच्यावर खर्च केला जातो हा निधीसुद्धा. तर त्यामुळे जे काही आपल्या एस सी एस टी समाजाचा जो विकास व्हायला पाहिजे होता सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक, तो होत नाही आहे. तर याबाबत आपण काय सांगाल?
मुळात सुरुवातीला जो होता या ठिकाणी पूर्वी या ठिकाणी दर पाच वर्षाने या बाब बाबतीमध्ये आढावा घेतला जात होता. आता नीती आयोग याच्यामध्ये आला आहे. नीती आयोगाच्या धोरणामध्ये एक केलेलं आहे का अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती असतील यांनी मागच्या तीन वर्षामध्ये जो खर्च केला असेल त्याच्या सरासरी ते निधी टाकतात. त्याच्यामुळे आता यावर्षी जर महाराष्ट्र सरकारमध्ये पाहिला तर बावीस हजार कोटी रुपये यावेळेस टाकण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये निधी टाकताना त्याच्यामध्ये कमी होते असं त्याच्यामध्ये धोरण केला पाहिजे आणि तो अखर्चित निधी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीलाच पुढच्या वर्षी वापरला पाहिजे. तिसरा मला महत्त्वाचं त्याच्यामध्ये वाटते का जो फायनान्स डिपार्टमेंट असतो ह्या फायनान्स डिपार्टमेंटकडे अनुसूचित जातीचा अनुसूचित जमातीचा निधी वितरित करताना ज्या फाईल जातात तर त्याच्यामध्ये बरेचसे अधिकारी जे असतात ते आडकाठी करतात, फाईल थांबवून ठेवतात. तर त्यासाठी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा निधी खर्च करण्यासाठी एक स्वतंत्र वित्त विभागानं वेगळं दालन निर्माण केलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी तो निधी त्यांना वितरित केला पाहिजे. नाहीतर एखादा फाईल जातो सहा सहा महिने तो निघत नाही. वित्त विभागाचे सचिव त्याच्यावर जर पायबंद घालत असतील तर मला वाटतं ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम जर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीसाठी जर वेगळी केली तर मला वाटतं याच्यामध्ये नक्कीच हा निधी खर्च होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं शासनानं मला वाटते धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर हा अनुसूचित जाती जमातीसाठी जो निधी असतो तो अखर्चित निधी असतो, परंतु त्यांच्या योजना किंवा त्या योजनेचा लाभ ह्या समाजापर्यंत पोहोचत नाही निधी अभावी. तर यासाठी शासनाने काय तरतूद केली पाहिजे किंवा शासनाचं धोरण कशा प्रकारचं असलं पाहिजे?
या बाबतीत सरकारचं धोरण तर मी म्हणजे पहिले म्हणतो का पूर्वी जसं होतं का लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राज्य सरकारनं अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी निधी वितरित केलं पाहिजे. जे एव्हरेज खर्चाचा जे म्हणतात त्या खर्चाच्या ऐवजी लोकसंख्येच्या समप्रमाणामध्ये, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सरकारनं निधी दिली पाहिजे प्रश्न पहिल्यांदा. आणि दुसरा विषय आहे त्याच्यामध्ये का जे निधी अखर्च.